पातळीवर कुठेही गेलं तर महात्मा गांधींच्या विचारांना आम्ही पाऊल टाकतो असं देशातले त्यांचे त्यांचे राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान त्या ठिकाणी म्हणतात. म्हणजे महात्मा गांधींचं योगदान हे जगाच्या पातळीवर किती आहे याची जाणीव तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी. लहानाचे आपण मोठे झालो ते या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये महात्मा गांधींचं योगदान हेच आपण ऐकत आलो, हेच आपल्याला माहिती होतं आणि हे सत्य आपण लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केला. परंतु आता केंद्रात आणि राज्यात काय चाललंय, इतिहास बदलायचा चाललेला आहे. कारण की शेवटी मी देखील सातत्यानं सांगतोय नारकर साहेब, तुम्ही कदाचित आमची पिढी हे पुस्तक वाचून ज्ञानी झालो, पुस्तकातून ज्ञान मिळालं. सुदैव तुमच्या आमच्या पिढीचं यादव साहेब की पुस्तक लिहिणाऱ्यांनी व्यवस्थित पुस्तकं लिहिली होती, सत्य लिहिलं होतं, म्हणून ते आपल्या सगळ्या पिढीपर्यंत काका त्या ठिकाणी पोचलं. आता मला काळजी आहे पन्नास वर्षानंतर व्हॉट्सअप आणि डिजिटल प्रिंटवर जे या सगळ्या गोष्टी खोट्या गोष्टी येतात, दुर्दैवानं पन्नास वर्षानंतर ते सत्य वाटायला लागेल, कारण की पुस्तक उघडायचं काम कोण करणार नाही. आणि या षडयंत्राचा एक भाग आहे, ही सुरुवात आहे. त्यांनी एक मोठा खडा या देशामध्ये टाकलेला आहे की योजनेतून महात्मा गांधींचं नाव त्या ठिकाणी बाजूला केलेलं नाही, तर या देशाची ओळख जगाच्या पातळीवर पुसण्याचा प्रयत्न या निमित्तानं हे सगळे करतात. जगाच्या पातळीवर भारत म्हणलं की महात्मा गांधी, इंडिया म्हणलं की महात्मा गांधी, हे जगभरामध्ये आमची ओळख साधारणपणे आहे. अहिंसेच्या मार्गाने ज्या कर्तृत्व नेतृत्वानं या देशाला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिलं तेच बाजूला करायचा प्रयत्न यांचा चालू आहे. योजना तर आता पुढे बंदच करणार आहेत, कारण की पूर्वी नव्वद दहाचा रेशो होता, नव्वद टक्के नारकर साहेब केंद्र शासन द्यायचं, दहा टक्के राज्याला भरावं लागायचे, आता साठ चाळीस केले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही योजना चालणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये या रोजगारच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार मिळत होता तो आता या ठिकाणी बंद होणार. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, तीन लाख रुपये विहिरीला जाहीर केले, जी आर निघाला तीस हजार रुपये विहिरीला आणि दोन लाख सत्तर हजार रोजगार आले. म्हणजे तुम्ही रोजगार करायचा, तुम्ही करायचं आणि मग दोन हजार दोन लाख सत्तर हजार आहे त्या शेतकऱ्यांना हजेरी घ्यायची आणि पैसे करायचे. म्हणजे नुकसान दिलं आणि भरपाई केली नाही, तुम्हीच पैसे त्या योजनेतून टाकले आणि घोषणा मात्र तीन लाख रुपये विहिरीला या पद्धतीची घोषणा. आणि म्हणून उद्याच्या भविष्य काळात भीती आहे ही योजना बंद होईल. महात्मा गांधींचं नाव पुसायचा प्रयत्न केलेला आहे. उद्या आपला सातबारा सुद्धा काढून घ्यायला हे सरकार मागे पुढे बघणार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आत्तापासून ताकदीनं या सगळ्या गोष्टीमध्ये विरोध करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. इंडिया आघाडी असेल आणि भारतीय असेल, कालच आम्हाला काँग्रेस पक्षातर्फे सांगण्यात आलं होतं की आज आंदोलन करा आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी आमच्या पक्षाचा आदेश म्हणून आज तारीख ठरवली.
दुसरं काय नाही. एसनेचा बूम पडायला कोणाला एसनेट संगम कांबळे इकडे पडत होता होतो.
आम्ही उद्या करणार होतो, कारण की आज आमचे आमचे इंटरव्ह्यू आज असल्यामुळे उद्या करायची होती. खरं विजय देवणे आणि चंद्रकांत यादवांचा आदेश आला मला की तुम्ही सगळे फोन घेऊन इथे या, इंटरव्ह्यू थोडे थांबवा, नाही तर आम्ही उद्या हे धरणे आंदोलन करायचं असा निर्णय घेतला होता. परंतु या जिल्ह्यात साधारणपणे आपण
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.